ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, आत्मज्ञान म्हणजे काय? आत्मज्ञान प्राप्त झाल्यावरती काय होते? आत्मज्ञान कोण प्राप्त करू शकतो? अशा एक न अनेक प्रश्नावरती आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती श्रवण करणार आहोत. चला व्हिडिओची सुरुवात श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया. द्रव्य नको देऊ देवा, गुण अक्षयी बदवा, निर्विघ्न भजन घडो, मन तुझे पायी जडो, अनेक इच्छा नसो काही, ऐसे करी मायबाई, हेची मागणे तुझला, अनेक न लगे मजला, लक्ष्मणा सोय लावा, तुची माझा त्राता देवा, लक्ष्मणा सोय लावा, तुची माझा त्राता देवा. तर मंडळी, शरीर आणि आत्मा याचे यथार्थ ज्ञान ज्याला असते त्या मनुष्याला पिंडज्ञानी म्हणतात. हे आपण आतापर्यंतच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये श्रवण केलेलं आहे. आता आपण त्यापुढे जाऊन आत्मज्ञान याविषयी माहिती घेणार आहोत. आपला अंतर्यामी असलेला आत्मा प्राप्त करून घेणारा मनुष्यच आत्मज्ञान मिळवणारा मनुष्य एखादाच असतो असे उपनिषदात सांगितलेले आहे. बहिरंगात सर्व माणसे रंगतात, अंतरंगात रंगणारा एखादाच मनुष्य असतो. जोपर्यंत डोळे संपूर्णपणे मिटत नाहीत, म्हणजे जोपर्यंत माणूस शिवैक्य होत नाही तोपर्यंत तो सतत बाहेर पाहत असतो. आपल्या अंतर्मनात कधीच डोकावून पाहत नाही. आपली सर्व इंद्रिये बहिर्मुख आहेत. बाह्यरूप आपण पाहू शकतो, बाहेरचा स्पर्श आपण अनुभवू शकतो, बाहेरचा रस आपण चाखू शकतो, परंतु अशब्द, अस्पर्श, अव्यय अशा परमात्म्याला मात्र आपण अनुभवू शकत नाही, कारण तो आपल्या अंतर्यामी राहतो, बाहेर राहत नाही. आत्मज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी इंद्रियांना अंतर्मुख करावे लागेल. आत्मज्ञान हे अतिशय दुर्लभ आहे. आत्मलाभातम परम लाभो न विद्यते असे शास्त्रात म्हटले आहे. मनुष्य जीवनात आत्मलाभा एवढा श्रेष्ठ लाभ अन्य कोणताच नाही. आत्मलाभ फक्त मनुष्य जन्मातच होतो. जर मनुष्य जन्मात येऊन आत्मज्ञान मिळवले नाही तर ती आपल्या जीवनातली सगळ्यात मोठी हानी होय. मनुष्य जीव अतिशय लोभी आहे. सतत तो पैशाच्या मागे धावत असतो. कितीही पैसा कमवला तरी त्याचे मन समाधानी होत नाही. आता हेच पहा, एखाद्या माणसासमोर 1, 10, 20, 50 रुपयाच्या नोटाचा 1 कोटीचा ढीग टाकला आणि मोजायला सांगितलं. एवढे पूर्ण पैसे मोजले तर ते तुझेच असे त्याला सांगितलं. तो मनुष्य काय करेल? तो मनुष्य ताण भूक विसरून त्या नोटा मोजत बसेल. त्याला अजिबात कंटाळा येणार नाही. तसंच जर त्याला 1 लक्ष नामजप करायला सांगितला आणि जप पूर्ण होताच तुला 1 कोटी रुपये मिळतील असे सांगितले तर त्याला ते झेपेल का? नाही झेपणार. जप करता करता कधी हातातली माळ गळून पडेल हे देखील त्याला कळणार नाही.
त्यावेळी त्याला प्रचंड झोप येईल. यावरून मनुष्याचा लोभ कोणावर आहे हे आपल्याला लक्षात आलंच असेल. आपला लोभ देवावर नाही तर त्याने दिलेल्या नश्वर संपत्तीवर आहे. आपण नेहमी विसरतो की आपण या पृथ्वीवर काही वर्षाचे पाहुणे आहोत. जेवढी संपत्ती, पैसा आपण कमवतो तो जाताना इथेच ठेवून जावा लागतो. हेच आपल्याला शिवसंत लक्ष्मण महाराज त्यांच्या अभंगातून मार्गदर्शन करून सावध करण्याचा प्रयत्न करतात. द्रव्य नको देऊ देवा, गुण अक्षयी बदवा, निर्विघ्न भजन घडो, मन तुझे पायी जडो. अतिशय सुंदर अभंगातून आणि साध्या भाषाशैलीमध्ये आत्मज्ञान देण्याचं काम श्री शिवसंत लक्ष्मण महाराजांनी अभंगाद्वारे केलेलं आहे. तसेच आपण सगळ्यांनी संत कबीर यांचा मुठ्ठी बांध के आया था हात पसार के जाएगा हा दोहा पण ऐकलेला असेलच. मूल जन्माला येते तेव्हा त्याच्या मुठी बांधलेल्या असतात, त्या कितीही सोडल्या तरी पुन्हा पुन्हा वळतात. जन्माला येताना ते मूल पूर्वजन्मातले संचित जणू हातात घेऊन आलेले आहे. तसंच मेलेल्या मनुष्याचे हात मोकळे असतात. त्याच्या हाताच्या मुठी बांधून पहा, बांधल्या जाणारच नाही. येताना मनुष्य मुठ्ठी बांधून येतो तर जाताना हात मोकळे ठेवून जातो. म्हणूनच मनुष्याने जीवनात अशी संपत्ती कमवायला हवी की जी जाताना सुद्धा तो सोबत घेऊन जाऊ शकला पाहिजे. लक्ष्मण महाराज अभंगाच्या चरणामध्ये सांगतात की संसारिक लाभ कितीही झाला तरी मनुष्याचं मन तृप्त होणार नाही. त्यामुळे आपण देवाकडे सदैव त्याचं नाव आपल्या मुखात राहो हेच मागणं देवाकडे मागितलं पाहिजे. असंच मागणं देवाकडे मागण्याची इच्छा मनुष्याला तेव्हाच होते जेव्हा त्याला आत्मज्ञान मिळालेलं असेल. जगद्गुरू रेणुकाचार्यांनी पिंडज्ञान स्थलात आत्मज्ञानाचा उपदेश केलेला आहे. आत्मा चिद्रूप आहे, सद्रूप आहे, आनंदरूप आहे असे शास्त्रात सांगितलेले आहे. सद्रूप म्हणजे तिन्ही कालामध्ये अस्तित्वात असणारा, चिद्रूप म्हणजे स्वयंप्रकाशित आहे तो, आनंदरूप म्हणजे सदैव आनंदामध्ये असणारा. प्रत्येक मनुष्याला अमरत्वाची ओढ असते. मरण यावे असे कोणालाच वाटत नाही. मरणारा मनुष्य देखील डॉक्टरला बोलवा आणि मला वाचवा असेच तो म्हणतो. शरीर आहे म्हणून आपण जिवंत आहोत असे सर्वसामान्य मनुष्याला वाटत असते. परंतु आत्मा शरीराशिवाय राहू शकतो, त्याचे सदैव अस्तित्व असते. कमलदलावरचा दवबिंदू जेवढा अस्थिर असतो तेवढेच शरीर अस्थिर असते. उद्भिज, स्वेदज, अंडज आणि जरायू असे 84 लक्ष योनीचे 4 प्रकार शास्त्रकारांनी मानलेले आहेत. प्रत्येक प्रकारात 21 लक्ष विविध प्रकारचे जीव असतात. ईश्वर निर्मित सृष्टी विचित्रपूर्ण आणि वैविध्यपूर्ण आहे. तिचे रूप निहाळणे हे मनोरंजक आणि आनंददायक आहे.
माणसाने आपल्या बुद्धी सामर्थ्याने मोठमोठे कारखाने उभे केले. त्या कारखान्यातील निर्माण झालेली वस्तू एकसारखी दिसते, परंतु परमेश्वराने जी सृष्टी निर्माण केली तिच्यात एकसारखे दुसरे कोणी नाही. एकाच आईच्या उदरातून जन्मलेली मुले रंगरूपाने आणि स्वभावाने वेगवेगळी असतात. एकाच्या हातावरच्या ज्या रेषा असतात त्या दुसऱ्या कोणत्याच मनुष्याच्या हातावर नसतात. ही गोष्ट केवढी विलक्षण आहे. एखाद्याची हुबेहूब सही दुसरा करू शकतो, म्हणून सहीपेक्षाही अंगठ्याची निशाणी महत्त्वाची मानली जाते, कारण प्रत्येकाच्या अंगठ्यावरच्या रेषा वेगवेगळ्या असतात. माणसाच्या रंगरूपात, स्वभावात, वागण्यात एवढा फरक का आढळतो? याचे कारण काय असावे बरे? मनुष्याची कर्मेच या वेगळेपणाला कारणीभूत आहे. जीवात्मा जेव्हा नश्वर शरीर धारण करतो तेव्हा त्याच्या मनात शरीराभिमान, इंद्रियाभिमान असे अनेक प्रकारचे अभिमान उत्पन्न होतात. त्यावेळी तो आपल्या आत्मरूपाला विसरून जातो. शरीर म्हणजेच मी आहे असे मानू लागतो. शरीर आणि जीवात्मा हे वेगवेगळे आहेत याची जाणीव मनुष्याला जिवंतपणी होत नाही. ईश्वराने शाश्वत आणि अशाश्वत अशा दोन वस्तूंना एकत्र गुंफून ठेवले आहे. देह अशाश्वत तर आत्मा शाश्वत आहे. ईश्वराने सुवर्णपात्रात सत्य झाकून ठेवले आहे. आपण सर्व मनुष्यजीव सुवर्णपात्र पाहून मोहात पडतो आणि त्याच्या आत ठेवलेल्या सत्यापर्यंत पोहोचत नाही. शरीराच्या सौंदर्यानेच लोभावून जातो, त्याच्या अंतर्यामी वसणारे आत्मसौंदर्य निहाळत नाही. सारे आयुष्य नश्वर अशा शरीराची निगा राखण्यात खर्च करतो. ज्या मनुष्याला शरीर, आत्मा आणि परमात्मा याचे अचूक ज्ञान मिळाले तोच खरा आत्मज्ञानी होय. नश्वर अशा शरीराची सौंदर्य पूजा करण्यापेक्षा मनातील अंतर्यामी आत्मा ओळखून परमात्म्याची प्राप्ती करून घेणे हेच मनुष्य जन्माचे अंतिम ध्येय होय. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आत्मज्ञानाविषयी माहिती श्रवण केलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.